नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज पाथर्डीच्या बाजारामध्ये आलेलो आहे शेळ्या बघायला. दादाच्या शेळ्या आहेत. दादा, या दोन्ही शेळ्या गाभण आहेत का?
एक वेलेली आहे.
हिचं पिल्लू आहे ते? बरोबर. काय किंमत सांगितली का हिची?
13.
13,000. आणि हिची 13. मस्त बाबाचा व्यवहार चालू आहे इकडं. फायनल 13,000 का? बघू शकताय, मस्त बोकड आहे. पाहुणे, काय किंमत सांगितली?
12,000.
12,000 रुपये. फायनल केवढ्याला द्यायचा?
फायनल 11.
11,000 होईल फायनल. बघू शकताय शेतकरी बंधूंनो, 15 दिवस बाकी आहे. पाहुणे, काय किंमत सांगितली हिची? 15,000 रुपये. बरं, फायनल केवढ्याला द्यायची? बरं, 14,000 रुपये होईल. बरं बाबा, केवढ्याला द्यायचा आहे जोडा शेवट? केवढ्याला द्यायचा जोडा? शिळीन बोकड आहे ना? केवढ्याला द्यायचा फायनल? 25,000. बर बर. बघू शकता, शिळी मस्त भारी आहे एकदम.
नाही काढायचं गाडी भारी आहे, त्यांना.
काय कमी जादा होईल का नाही?
10-5 रुपये कमी जास्त करू ना.
कमी जास्त होईल. बरं, शेवट केवढ्याला भेटेल ही शिळी?
बोला, शेवट केवढा द्यायचा?
बाबा, शेवट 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 सांगा ना आकडा शेवट. 17,000ला. बघू शकता शेतकरी बंधूंनो, 17,000 रुपये मध्ये मस्त टॉप शिळी आहे. बघू शकता, इकडे एक टॉप बोकड आहे. पाहुणे, काय किंमत सांगितली बोकडाची?
17,000.
17,000. बरं, फायनल काय होईल बरं?
फायनल होईल की 200 कमी.
बर बर. बाबा, किती दिवस टाइम आहे शिळीला? 8 दिवस. 8 दिवस. शेवट फायनल केवढे होईल? 19. दुसऱ्या याताची आहे का? बरं, काय सांगितली हिचे? 25,000. बरं, शेवट काय होईल? थोडाफार 22-23 असं काही. बरं बरं. तर शेतकरी बंधूंनो, दोन बोकड आहे बघा, 13,000 रुपयाला दिलेत बाबांनी. बाबा, दिले ना बकरा? बर बर. बाबा, काय किंमत सांगितली बोकडाची? 12,000 रुपये. कमी जास्त होईल, व्यवहार चालू आहे. शेतकरी बंधूंनो, बघू शकता, हा एक बोकड आहे आणि ही एक शिळी आहे. आपण जाणून घेऊ यांच्याकडून. पाहुणे, दोन्हीची काय किंमत सांगितली?
20,000.
20,000 रुपये. तर शेतकरी बंधूंनो, पाथर्डी बाजारामध्ये तुम्ही अवश्य एकदा या. मस्त शेळ्या बोकड भेटतात इथं. फायनल 20,000 ना?
कधी राहत आम्ही केलं का त्याला करा ना.
आमची पण शूटिंग घ्या.
घेऊ ना.
तुम्ही कारण गाडी का बरं?
हे पोरगं आलं पाहिजे याच्यात.
सगळे बोकड आहेत का हो हे?
बोकडं पाटी मिक्स.
बर बर. तर शेतकरी बंधूंनो, आपण पाथर्डी बाजारामध्ये.
नाही, हो हो, शेतकरीवरूनच आणतात मला आपण शेतकरीकडून.
बरं, हे बोकड काय होतील हो फायनल?
हे फायनल बोकडं होईना 11, 11,500 रुपयांनी.
11, 11.5.
हा, इथले 4-5 बोकडे याच्यातले मोठे
हा हा. शेतकरी बंधूंनो, 1 2 3 4, 4 बोकड होते ना 11,000 रुपये, 11.5 फायनल.
काही मोठे मोठे 4-5 बोकडे 11.5 फायनल फायनल.
आणि इकडचे हो हे?
ती इकडची पट्टी होईल, नाही तर 7.5-8 हजार रुपयांनी पट्टी होईल. सांगायला 9,000 रुपये.
अच्छा अच्छा.
7.5-8 हजार रुपयांनी पट्टी देऊन टाकी. 25 काड्याची पट्टी आहे.
25 बोकड आहेत, 7,000 रुपयांनी पट्टी होईल. चार. काय किंमत सांगितली याची? 7,000 रुपये. शेतकरी बंधूंनो बघू शकता बोकड. काका काय किंमत सांगितली? 27,000 रुपये सांगितली. थोडं कमी जास्त होईल याच्यामध्ये. काय किंमत याची?
7,000 रुपये नागाने.
7,000 रुपये नग.
काय म्हणता?
किती पाठी आहे आता?
पाच पाटे आहेत, दोन बोकडे आहेत.
5 पाठी 2 बोकड. पाठीची किंमत काय होईल बरं?
पाटीचे 6,000.
6,000 रुपयांनी. शेतकरी बंधूंनो 6,000 रुपयामध्ये पाठी भेटणार आहेत. ओ कसा दिला बोकड?
7,000.
7,000 रुपये. तुम्हाला 6,000 रुपये, 7,000 रुपये बोकड पाड भेटून जाईल बाजारामध्ये, पाथर्डी बाजारामध्ये. काका किती पाठीन बोकड आहेत?
7 बोकडे आहेत.
7 बोकड आहेत. बरं काय हिशोब होईल बरं याचा?
पाठी 7,000 रुपये सगळे.
7,000 रुपयांनी. शेतकरी बंधूंनो बघू शकताय 7,000 रुपये पाठी होतील सगळ्या.
हे काढले का?
अच्छा अच्छा. हे वेगळे आहेत नाही का? याचं काय होईल बरं?
यांचे 10-10 हजार.
10,000 रुपये होतील. अच्छा अच्छा. पाहुणे काय किंमत होईल शेळीची?
18,000.
18,000 रुपये. शेतकरी बंधूंनो पाथर्डी बाजारामध्ये अवश्य भेटते एकदा. पाहुणे सांगत आहे 18,000 रुपये फायनल होईल ना? बरं बरं. चांगली शेळी आहे, परवडण्याजोगती. 18,000 रुपये काहीच नाही. तिच्या खाली 2 बकरा आहेत.
पाट बोकडे.
पाडबोकड आहे ना? आणि किती वेळ व्याताची आहे? तिसरं वेळ. बरं बरं, चांगलं आहे. काका दिला का शेळ्या बोकड?
दोन खाट्या दोन ताने आहेत.
बरं बरं. काय किंमत सांगितली ह्या सगळ्यांचीच? ह्या शेळीची काय किंमत आहे काय? 16,000 रुपये. आणि हिची?
तिचे 9,500.
9,500. काका किती वेळ आहे शेळीचं?
चौथं.
बर, काय किंमत सांगितली? 16,000 रुपये. थोडं कमी जास्त होईल ना?
होईल ना दादा.
आता किती दिवस बाकी आहे काही नीला?
आता 4-8 दिवस घेणार दादा.
4-8 दिवस घेईल ना? बरं बरं. काय किंमत सांगितली दोन्ही पाठीची?
18.5.
18.5. शेतकरी बंधूंनो बघू शकताय पाठी आहे, 18.5 किंमत होईल. काका काय किंमत होईल बोकडाची?
35,000.
35,000. कमी जास्त होईल ना? बरं बरं. या दोन पाठी आहेत ना? बरं बरं. काय किंमत सांगितली? 12,000 दोन्हीचे. एक बोकड आहे, दोन पाठी आहे. काका काय किंमत होईल?
यांचे 17,000 रुपये.
3 इंचे 17,000 रुपये. बाबा काय किंमत होईल या बोकडांची? साधारण 6-7 हजार रुपये, 7-8 हजार रुपये. हा, 7-8 हजार रुपये मध्ये भेटून जाईल.